टार्गेट्स आपल्या संपूर्ण प्रशासनाला दिले होते. त्यामध्ये एक टार्गेट असंही होतं की जे काही उद्योग आहेत त्यांना संरक्षण स्थानिक पोलीस प्रशासनाने दिलं पाहिजे, जेणेकरून त्यांच्या उद्योगमध्ये कुठल्या प्रकारची बाधा निर्माण होऊ नये. आपल्याकडे जिओचं हेडक्वार्टर आहे, हेड ऑफिस आहे. फाय जी सेवा जी आहे जिओची, त्याच्यासाठी जे डिव्हायसेस बेस बँडचे आहेत, ज्या ज्या ठिकाणी ते इन्स्टॉल केले गेलेले अशा डिव्हायसेसची चोरी होण्याचं प्रमाण वाढलं होतं. तळोजा, खांदेश्वर, पनवेल सिटी या परिसरामध्ये असे डिव्हाइस चोरी गेल्यानंतर तिथल्या सर्व्हिसेस ज्या ज्या थोड्या हॅम्पर झाल्या होत्या त्यांना बाधा निर्माण झाली होती आणि फाय जीची सेवा विस्कळीत झाली होती. कारण जेव्हा शोधायची सुरुवात केली त्यावेळेस आमच्या सेंट्रल युनिटचे पी आय सुनील शिंदे आणि त्यांच्या टीमनी याच्यामध्ये तपास सुरू केला आणि त्यांना असं कळलं की काही लोक, एक गँग आहे जी गँग हे डिव्हाइस पर्टिक्युलर चोरतात. जेव्हा त्यांनी तांत्रिक सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला तेव्हा असं कळलं की परभणीतले काही आरोपी आहेत जे आधी जिओनी जी इन्स्टॉलेशनचं काम इंडस नावाच्या कंपनीला दिलं होतं त्याच्यातला हा एक्स एम्प्लॉई आहे, ज्याला हे इन्स्ट्रुमेंट कुठे कुठे इन्स्टॉल झालेले आहेत हे माहिती आहे आणि त्या ठिकाणी लावलेले इन्स्ट्रुमेंट काढायचे कसे याचीसुद्धा माहिती आहे. त्यांनी हाताशी त्याच्याच गावचा परभणीच्या आणखी एका व्यक्तीला हाताशी घेतलं. हे दोघा जणांनी एक तिसरा व्यक्ती आहे त्याच्याकडनं गाड्या भाड्याने घेतल्या प्रत्येक वेळेस आणि चौथा जो आरोपी आहे तो त्यांचा रिसिव्हर आहे. टीम आमची तांत्रिक तपास करत करत नाशिकपर्यंत पोहोचली. तिथनं काही लोकांना ताब्यात घेतलं, तिकडनं मालेगावला गेली, मालेगाववरनं सटाण्यामध्ये गेली आणि रात्री त्यांनी सुरू केलेलं ऑपरेशन हे दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत संपून चारही आरोपी आणि चोरी गेलेले बारा इन्स्ट्रुमेंट म्हणजे नवी मुंबई पोलिसातले पकडून इतर टोटल तेरा गुन्हे त्यांनी ओळखीस आणले आहे, ज्यामध्ये नवी मुंबईचे, रायगडचे, ठाणे ग्रामीण, ठाणे शहर, मीरा रोड आणि मुंबई या विविध युनिटमधले हे गुन्हे आहेत. या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत आपण चार आरोपींना अटक केलेली आहे, तेरा ब्रॉडबँडची इन्स्ट्रुमेंट आपण जप्त केलेले आहे. त्या व्यतिरिक्त वाहन आणि मोबाईल असा छप्पन्न लाख रुपये किमतीचा हा एकूण मुद्देमाल आहे, ज्याची हंड्रेड पर्सेंट रिकव्हरी झालेली आहे. याच्यातला जो मुख्य आरोपी आहे ज्याचं नाव आहे मधुकर गायकवाड, याच्यावरती अशा प्रकारचे यापूर्वी पण गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळाली, ज्याच्यामध्ये बी एन एस कलम एकशे बाराची सुद्धा आम्ही याच्यामध्ये संघटित गुन्हेगारीचं कलम जे आहे याच्यात वाढ केलेली आहे. चारही आरोपींना सध्या आठ जुलैपर्यंत अकरा जुलैपर्यंत आज तारखेपर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे. पहिल्या आरोपीवरती जो मुख्य गायकवाड आरोपी याच्यावरती याच्यापूर्वीचे तीन गुन्हे दाखल आहेत. ही एक माहिती आपल्याला द्यायची होती. आणि दुसरं, आपल्याकडे मोबाईल फोन्स चोरी जाण्याचे, रॉबरी होण्याचे आणि गहाळ होण्याचे प्रकार भरपूर आहेत. असे चोरी गेलेले, गहाळ झालेले आणि रॉबरीमध्ये गेलेले मोबाईल फोनची माहिती सी ई आय आर या पोर्टलवरती नियमितपणे भरण्यात येते स्थानिक पोलिसांकडनं आणि त्याचा शोध सेंट्रल युनिटने जेव्हा घेतला तेव्हा त्यातले पंचावन्न मोबाईल फोन जे आहेत ते आपण आता जप्त केलेले आहे. साधारणतः साडे दहा लाख रुपये किमतीचे फोन आहेत, ते सुद्धा आपण डिस्प्लेवर ठेवलेले आहे आणि त्याचे जे मूळ मालक आहे या लोकांना आपण हे फोन जे आहे हे परत देणार आहे. Thank you.
कुठल्या पोलिसांच्या ताब्यात दिले?
हां, शिकलेलं आहे म्हणजे हेच मी आता बोललो, बारावी टेक्निकल केलेलं, नंतर एक डिप्लोमा केला, इलेक्ट्रिकचा डिप्लोमा केलेला, प्रॅक्टिस केलेला, अशा टाईपचं एज्युकेशन आहे, टेक्निकल नॉलेज आहे.
टेलिकम्युनिकेशन कोर्स जेवढे जास्त टावर तेवढा त्यांना फायदा.
कुठल्या पोलिसांच्या ताब्यात दिलंय?
हे आपलं पोलीस स्टेशन आता सध्या मला वाटतं तळोजाच्या ताब्यात आहेत, नाही आपल्या Crime ब्रांचच्या ताब्यात आहे, पण तळोजा, खांदेश्वर आणि पनवेल सिटी ह्या चार तीन पोलीस स्टेशनमध्ये चार गुन्हे दाखल आहे. तर ते प्रत्येकजण ताबा घेतील त्याचा आता वन बाय वन, आणि नंतर आम्ही बाकीच्यांना पण कळवलं आहे इतर युनिट्सला पण.
तर यातली दो त्यातली दोघं परभणीचे आहे आणि एक रायगड आणि एक नाशिकचा आहे. एकत्र आले कधी किंवा ह्यांनी आधी काय केलेलं का असं काय गुन्हा?
नाही आले म्हणजे आता ह्याच गुन्ह्यासाठी त्यांचा हां बोला ना तुम्ही.
त्याचा हा जो आरोपी आहे सौरभ मंजुळे, हा इथला आहे रायगडचा. हा त्याच्या भावाच्या लग्नासाठी परभणीला गेला होता. त्यावेळेस त्याची त्या मधुकर गायकवाडसोबत ओळख झाली होती आणि दुसरा तो परभणीचाच आहे. आणि हा दानिश मलिक जो आहे यांनी पूर्वी जिओमध्ये काम केलेलं असल्याने आणि हे इंड इंडस कंपनीमध्ये त्याचंच काम करत असल्याने त्यांची त्या पिरियडमध्ये ओळख झाली होती.
याच्या व्यतिरिक्त काय नाही, एवढंच आहे ना, एवढं.
ह्यांनी अगोदर असं काही केलेलं का किंवा काय?
ते सांगितलं ना साहेबांनी की तीन गुन्हे आहेत ऑलरेडी त्या मधुकर गायकवाडवर, एकत्रित नाही.
नानलपेठ परभणीला, सहकारनगर पुणे आणि नवीन मोंढा परभणी या तीन ठिकाणी तीन गुन्हे दाखल आहे याच्यापूर्वी. असे चोरीचेच गुन्हे आहेत.
चालेल ना? हो ना फोटो आता.